ओ सर, काही तर फुटूनच गेले.
हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं आमच्या Pavan Malkapure या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ असतील त्याचबरोबर ब्लॉग असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आला आहोत की बाबा आपण नेमका आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण कशावर आधारित केलेला आहे. तर बघू शकता की आता आम्ही जातोय शिरूर अनंतपाळ या शहराकडे जातोय आणि वाटामध्ये छोटीशी नदी आहे, त्या नदीचं नाव आहे घरनी नदी. तुम्हाला तर माहिती आहे की बाबा चार पाच दिवस झाला पावसाचा जोर किती होता आणि त्या पावसाच्या जोरावर आणि पाण्याचा प्रवाह इतका जास्त होता की त्या नदीत नदीच्या पलीकडे कोणत्याच व्यक्तीला जाता येत नव्हतं. आज चार दिवस झाले, आज चार दिवसाच्या नंतर आम्ही आज जातोय. आता सध्याची सिच्युएशन काय आहे आणि त्याचबरोबर आम्हाला नदीच्या पलीकडे जाता येईल का आणि नदीवर पाणी किती आहे हे सर्व दृश्य आम्ही आपल्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. स्टॉप करू. आता आपण आलो हो आहे, तुम्ही दादा दृश्य पाहू शकता की बाबा ही जी नदी आहे, अरे बापरे पाणी.
अरे बापरे, होते का आज, आज कमी होते पाणी.
हे तुम्ही आत्ताच पाहू शकलो की बाबा ही जी नदी आहे ह्या नदीवरची आज पाण्याचा जो प्रवाह आहे तो प्रवाह आज सुद्धा कमी झालेला नाही. आणि त्याचबरोबर आज चौथा दिवस आहे, पाऊस मुसळधार पाऊस पडून तरी सुद्धा इथल्या नदीवरचं पाणी कमी झालेलं नाही. हे बघू शकताय अनेक व्यक्ती शेताकडे शेताकडे म्हणा इकडे म्हणा, म्हणजे त्यांचं जे अर्जंट काम आहे अशा प्रकारे ते घोळपा करून जात आहेत. आणि त्याचबरोबर जे शाळेतले विद्यार्थी असतील, क्लासचे विद्यार्थी असतील, त्या विद्यार्थ्यांना या <clears throat> नदीच्या पलीकडे त्यांना जाता येत नाही आणि त्याचबरोबर त्यांचं खूपच खूप नुकसान होत आहे. आणि त्याचबरोबर हे जे नदीवर जे पाण्याचा प्रवाह आलेला होता त्या प्रवाहामुळे हे तुम्ही बघू शकता की ही जी नदी आहे ह्या नदीवरचा जो पूल आहे म्हणजे रस्ता बांधलेला आहे, हे रस्ता कशा प्रकारे खराब झालेला आहे. आणि त्याचबरोबर साईडची जी नदीला पूर आल्यानंतर तुम्ही बघू शकता की बाबा हे जे झाड आहेत हे मोठमोठे झाडं कशा प्रकारे उलटून पडलेले आहेत. बघा, हे बघू शकताय का रस्ता कशा प्रकारे फुटलेला आहे आणि त्याचबरोबर आता पलीकडून माणसं येत आहेत. अशा प्रकारे सिच्युएशन असू शक असते आणि प्रत्येक खेड्यामध्ये जी विद्यार्थी असतात, त्याचबरोबर अनेक व्यक्ती असतात, यांची परिस्थिती से <laughs> खूप खतरनाक परिस्थिती असते आणि अनेक मोठे स्ट्रगल पार करून अनेक व्यक्तींना असे सामने पार करून जावं लागतात.
ते आजोबा, त्या आजोबाला धरा म्हणा त्यांना. ओ सर, इथं तर फुटूनच गेले.